शारंग चषक फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळी शिवाजी तरुण मंडळ आणि प्रॅक्टिस क्लब यांच्यात सामना झाला. शिवाजी तरुण मंडळानं दोन शून्य गोल फरकानं हा सामना एकतर्फी जिंकला, तर सकाळच्या सत्रात बालगोपाल संघानं चार शून्य गोल फरकानं रंकाळा तालीमवर विजय मिळवला. श्री नेताजी तरुण मंडळाच्या वतीनं स्वर्गीय वसंतराव देशमुख यांच्या स्मरणार्थ शारंग चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. आज सायंकाळच्या सत्रात शिवाजी तरुण मंडळ आणि प्रॅक्टिस क्लब यांच्यात सामना झाला. सुरुवातीपासूनच शिवाजी तरुण मंडळाच्या खेळाडूंनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवत प्रॅक्टिस क्लबच्या खेळाडूंवर दडपण निर्माण केलं. सामन्याच्या एकतीसाव्या मिनिटाला दर्शन पाटीलनं मारलेल्या कॉर्नर किकवर करण चव्हाण बंद्रेनं गोल नोंदवत संघाचं खातं उघडलं. या गोलची परतफेड करण्यासाठी प्रॅक्टिस क्लबकडून प्रयत्न झाले, पण आक्रमक असलेल्या शिवाजी मंडळाच्या राज अलीच्या पासवर सिद्धेश साळोखेनं दुसरा गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात प्रॅक्टिस क्लबकडून रजत जाधव, साहिल डाकवे, आकाश बावकर, अक्षय सरनाईक, शाहिद महालकारी यांनी केलेले प्रयत्न फोल ठरले. अखेर शिवाजी तरुण मंडळानं दोन शून्य गोल फरकानं हा सामना एकतर्फी जिंकला. आज सकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि रंकाळा तालीम संघात सामना झाला. बालगोपाल संघातील रोहित कुर्णे, प्रतीक पोवार, आशिष कुर्णे यांनी चार गोलची नोंद करत रंकाळा तालीम मंडळावर एकतर्फी विजय मिळवला.